विधानसभा अध्यक्षांनी का काही निरीक्षण नोंदवलेले आहे त्याच्यानुसार उभाटा गटाने राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेतली नाही प्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणे लोकशाहीला घातक आहे असं म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना हटवल्याचं मान्य करता येणार नाही असं म्हटलं तिथंपर्यंत महत्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला तर ह्यापेक्षा हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्वाचा आहे मला आज पण आता रिडिंग चालू आहे जास्तीच बोलण्यापेक्षा एकच महत्वाचं याच्यात हे देशासाठी मोठे संकेत आहे की येणार दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली घाणेडं राजकारण लेजिटिमाइज झालं खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेलं संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे ह्या स्पष्ट होईल पक्षप्रमुखांचा सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी घातला बरोबर आहे पण त्यांचं म्हणणं आहे एवढे वर्ष जेव्हा राहुल नारेकर आमच्यात होते मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते कुठच्या पक्षप्रमुखांच्या तिकीटवर लढत होते ए बी कोणाकडून घेत होते हे तरी त्यांनी लक्षात ठेवा आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या इथेच पाहिजे उलट तपासणीला उद्धव ठाकरे उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाही त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते पात्र आम्ही ठरवतो असं देखील त्यांचं मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे पण आता जास्ती अपेक्षा जनतेकडून दोन हजार अठरा मध्ये जी काही नेमणूक झालेली आहे घटनेला आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात मोठं अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार घेता येणार नाही अशा ना हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आपण पाहिलं असेल इलेक्शन कमिशनकडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्या देखत झालो होतं आपण देखील तिथे होत मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे हिटलरशाही सुरू झालेली आहे